नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण PFचा UAN number जो आहे तो ऑनलाईन कसा काढायचा हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून मी जे काही नवीन व्हिडिओ घेऊन येईल त्याचे सर्वात पहिले अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोणतेही गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे किंवा कोणतेही ब्राउझर तुम्ही ओपन करू शकता. इथे आल्यानंतर आपल्याला गुगल सर्च इंजिनमध्ये UAN एवढं टाकून सर्च करायचं आहे. जी पहिली वेबसाईट येईल एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन, यावरती आपल्याला या पहिल्याच लिंकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज येईल, असा अलर्टचा एक मेसेज येईल, तर याला आपल्याला इथे ओके करायचं आहे. हे एम्प्लॉय प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन इंडियाची मेन ऑफिशियल वेबसाईट आहे. यावरती आल्यानंतर आपल्याला थोडं खाली यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही इम्पॉर्टंट लिंक्स हा एक टॅब आहे, यामध्ये आपल्याला खाली यायचं आहे. नो your UAN हा जो टॅब दिसत आहे यावरती आपल्याला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण नवीन पेजवरती रिडायरेक्ट होणार आहे. आता इथे विचारत आहे नो your UAN, तर इथे तुम्ही ज्या ठिकाणी कामाला होता त्यावेळेस तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा कोड विचारत आहे तर हा कॅप्चा कोड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि जे अक्षरं मोठी असतील ती मोठी टाकायची, जे छोटी असतील ती छोटी टाकायची आहे. त्यानंतर रिक्वेस्ट OTP या ठिकाणी आपल्याला रिक्वेस्ट OTP या ठिकाणी आपल्याला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. तर OTP जो आहे तो आपल्या रजिस्टर्ड नंबरवरती जो आहे तो पाठवण्यात आलेला आहे असं इथं अलर्ट मेसेज आलेला आहे, याला आपल्याला ओके करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आता OTP जो आहे तो इथे विचारला आहे, तर OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तुमच्या फोनवरती OTP आलेला असेल तो तुम्हाला इथे एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा कोड विचारत आहे हा कॅप्चा कोड इथे आपल्याला आहे असं बघून एकदा एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे व्हॅलिडेट OTP हा ऑप्शन दिसेल, यावरती आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. त्यानंतर please enter a valid OTP, तर आपला OTP इथे चुकलेला आहे त्यामुळे आपला जो आहे फॉर्म पुढे घेतलेला नाही आहे. तर OTP आपण एकदा परत टाकून घेऊया. OTP आपण परत टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कॅप्चा जो आहे परत एकदा टाकून घ्यायचा आहे. जे अक्षरं मोठी असतील ती मोठी टाकायची आहेत, जे छोटी अक्षरं असतील ती छोटी टाकायची आहेत. त्यानंतर इथे व्हॅलिडेट OTP हा ऑप्शन दिसेल, यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. OTP validation successful असा मेसेज तुम्हाला यायला पाहिजे. त्यानंतर इथे आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे आता आपल्याला नेम या ठिकाणी आपलं संपूर्ण नाव जे आहे आधार कार्डप्रमाणे आपलं जे नाव आहे ते इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
आपलं नाव टाकून घेतल्यानंतर आपल्याला खाली विचारलेलं आहे डेट ऑफ बर्थ, DOB. या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तर आपण इथे कॅलेंडरच्या साहाय्याने सगळ्यात पहिल्यांदा साल निवडूया, त्यानंतर इथून महिना निवडूया आणि जी काही तुमची जन्माची दिनांक आहे ती इथून कॅलेंडरच्या साहाय्याने निवडून घेऊया. त्यानंतर इथे आपल्याला विचारलेलं आहे आधार. आधार या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा विचारत आहे या ठिकाणी आपल्याला कॅप्चा जो दिसत आहे असा इथे बघून आपल्याला अक्षरे टाकून घ्यायची आहेत. जी मोठी असतील ती मोठी टाका, जी छोटी असतील ती छोटी टाका. त्यानंतर बघा इथे खाली आपल्याला शो माय UAN हा ऑप्शन आपल्याला दिसेल. तर सिम्पली आपल्याला शो माय UAN यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर तुम्हाला तुमचा UAN number जो आहे तो इथे डिस्प्लेवरती दाखवला जाईल. तो UAN number तुम्हाला घ्यायचा आहे. UAN number activate कसा करायचा या संदर्भात व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल जे आहे ते ऑन करून ठेवायचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.